धुळे शहरातील धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनच्या वतीने आज दिनांक 20 जून 2025 रोजी जिल्हा क्रीडा संकुलन जलतरण तलाव येथे आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त मोफत वॉटर योग शिबिर, जलयोग मार्गदर्शन करणारे डॉक्टर जगदीश गिंदोडिया हे शासन मान्य असल्याने आज मोफत वॉटर योगा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जलयोगा शिबिराचे उद्घाटन धुळे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे यांच्या हस्ते करण्यात आले, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री विनोदजी मित्तल, डॉक्टर संजय गिंदोडिया, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, कैलास पसारी, दिनेश मुन्नाभाऊ गिंदोडिया, सागर आगाव, कैलास पसारी, संचालक पदाधिकारी अग्रवाल समाज धुळे आदी मान्यवर उपस्थित होते. तर आलेले मान्यवर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आला. सकाळी 7 ते 8 या वेळेत डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मोफत वॉटर योग शिबिरचे आयोजन करून सर्वांना वॉटर योगा मोफत शिकवला आहे.
हां, नमस्कार. मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, देवपूर, धुळे, महाराष्ट्र, इंडिया. आपण दरवर्षी इंटरनॅशनल योग डे जो आहे 21 दिवसाचा, त्याच्या एक दिवस आधी हा वॉटर योग डे साजरा करतो. तसं आपल्याकडे रोज सकाळी 6 ते 7 इथं वॉटर योगा सुरूच असतो. वॉटर योगाचे फायदे भरपूर दिसायला लागलेले आहेत. 2019पासून आपण वॉटर योगाची सुरुवात केली. ॲक्च्युली त्याचा रिसर्च आधीपासून सुरू होता, पण 2019मध्ये आपण एकदम फुल शेड्यूल तयार केला, त्याचा प्रोटोकॉल सुरू केला आणि आता खूप लोकांना याचा खूप चांगला फायदा होतो आहे. म्हणून आपण रोज रेग्युलर वॉटर योगा घेतो आणि 21 जूनच्या निमित्ताने आपण 20 जूनला दरवर्षी गेल्या 4 वर्षापासून आपण वॉटर योगा साजरा करत असतो, वॉटर योगा डे साजरा करत असतो. यात बऱ्याच लोकांना, सगळ्या सिनियर सिटीजनना याचा खूप चांगला फायदा होत असतो. आज आपलं भाग्य चांगलं आहे की नलावडे सर, कापडणे सर आपल्याबरोबर आहेत आणि याचाच खूप लोकांनी चांगला उपभोग घेत आहे आणि यांनी सगळ्यांना याचा फायदा व्हावा या दृष्टीनेच आपण वॉटर योगाचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. हा सकाळचा योग वर्ग पण आपला फ्री असतो. सकाळी 7:10 ते 8:10 मी लँड योगा आपल्या हॉस्पिटलमधून ऑनलाईन फ्री घेत असतो आणि इथे वॉटर योगा रेग्युलर घेत असतो. आता बाबा बोलतील.